नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील जुन्नर ओतूर व जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 20 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी आज आवक 5166 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंद्र 1400 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक 1946 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्र 1110, जास्तीत जास्त दर 1810 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 55 क्विंटल, कमीत कमी 200, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये. तर मित्रांनो 1510 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आज आवक 5257 क्विंटल, कमीत कमी 900, सरसंद्र 1150, जास्तीत जास्त दर 1510 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.